नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मेहजबीन रफिक मुजावर यांना PhD पदवी प्रदान. जत येथील मेहजबीन रफिक मुजावर यांनी रसायनशास्त्र विषयातून शिवाजी विद्यापीठाची PhD पदवी प्राप्त केली. तेल पाणी वेगळे करण्यासाठी मेणबत्तीच्या काजळीवर आधारित सच्छिद्र सुपर हायड्रोफोबिक पृष्ठभागांच्या निर्मितीवरील अभ्यास या विषयावर त्यांनी शोधप्रबंध सादर केला. राजे रामराव महाविद्यालय, जत येथील रसायनशास्त्र विभागातील प्राध्यापक डॉक्टर शिवाजी कुलाल, प्राध्यापक डॉक्टर अंकुश सरगर आणि प्राध्यापक डॉक्टर दीपक कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी संशोधन कार्य पूर्ण केले. डॉक्टर मेहजबीन रफिक मुजावर यांनी या विषयाशी संबंधित आंतरराष्ट्रीय जर्नलमध्ये पाच शोधनिबंध सादर केले आहेत. त्यांना शिवाजी विद्यापीठातील रसायनशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर के. डी. सोनवणे, प्राध्यापक डॉक्टर गरडकर, प्राध्यापक डॉक्टर संगपाल, प्राध्यापक डॉक्टर कोळेकर यांचे मार्गदर्शन लाभले.